नमस्कार, मी Dr.Nachiket Dixit आणि आपली सुरू आहे सप्तचक्र हीलर नावाची एक मेडिटेशन सिरीज. याच्यामध्ये आपण सप्तचक्र आपल्या शरीरामध्ये जे असतात त्याच्या माध्यमातून आपले अनेक आजार कसे बरे होतील, त्याचबरोबर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण मेडिटेशन कसं करायचं आणि आपल्याला अधिकाधिक कसं समाधान प्राप्त होईल, आनंद प्राप्त होईल, या सर्वांसाठी आपण करतो आहोत सप्तचक्र साधना. आणि त्याचबरोबर जर कोणाला सप्तचक्र हीलर बनायचं असेल तर त्यासाठी देखील आपण एक कोर्स जो आहे या माध्यमातून आपण शिकत आहोत म्हणजे असं म्हणूया, आणि तो आहे सप्तचक्र हीलर नावाचा कोर्स. याच्यामध्ये आपल्याला आपल्या शरीरामध्ये जे सप्तचक्र असतात याच्या माध्यमातून आपण स्वतःला कशा प्रकारे डेव्हलप करायचं, आपल्याबरोबर आपल्या घरातील किंवा आपल्या ओळखीचे जे व्यक्ती असतात त्यांना एखादा आजार असेल तर आपण कशा प्रकारे त्यांना ट्रीट करू शकतो, त्यांना आपण कशा प्रकारे सांगू शकतो, त्यांचा आजार बरा करू शकतो, ह्या सगळ्यांचं ज्ञान आपल्याला ह्या सगळ्या कोर्समधून मिळणार आहे. तर आत्तापर्यंत आपण अनेक विषयांची माहिती पाहिली सप्तचक्रांबद्दल, अनेक मेडिटेशन आपण पाहिलं. आज आपण पाहतो आहे प्रश्न उत्तरं. तुम्ही अनेकांनी इतक्या छान छान कमेंट केलेल्या आहेत आणि काही प्रश्न विचारलेले आहेत, तर कमेंट सर्वच खूप छान आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही जे काही कमेंट्स केलेले आहेत, जे प्रश्न विचारले आहेत ते अगदी मुद्देसूद आहेत. त्याबद्दल तुमच्या सर्वांचं अभिनंदन, सर्वांना धन्यवाद की तुम्ही इतका छान रिस्पॉन्स आपल्या ह्या चॅनेलला आणि आपल्या ह्या सिरीजला देत आहात त्याबद्दल. तर आपण प्रश्न जे काही आहे ठराविक ते आपण पाहूया आणि त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करणार आहोत. तर पहिला प्रश्न काय ते आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे की डॉक्टर दीक्षित सर, तुमचे क्लिनिक कुठे आहे? तर मी ठाण्याला राहतो, परंतु क्लिनिक किंवा ज्याला आपण म्हणतो की पूर्ण वेळ काम करणं असं होत नाही. आमचा एक सेटअप आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही शक्यतोवर म्हणजे जवळपास 95% कामं जे आहेत ते आम्ही ऑनलाईनच करत असतो. कारण की होतं असं की माझं फिरणं खूप जास्त होतं, त्यामुळे एखाद्याला वेळ देणं आणि त्याला तिथे बोलवून आपण ट्रीट करणं या गोष्टी तितक्याशा शक्य होत नाहीत. बरीच लोकं लांब लांबची येतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आमचं जे काम आहे म्हणजे आपलं जे काम आहे ते महाराष्ट्राबरोबर बाहेरच्या राज्यांमध्ये देखील काम चालतं, त्यामुळे या सर्वांशी ऑनलाईन कॉन्टॅक्ट करणं हे जरा सोपं जातं. त्यामुळे शक्यतोवर आम्ही ऑनलाईनच कन्सल्टिंग करतो. पण अगदीच गरज वाटली किंवा त्या व्यक्तीची तशीच काही तातडी असेल तर आपण नक्की भेटतो. आम्ही ठाण्याला आपलं क्लिनिक आहे. दुसरा प्रश्न आहे, यांचं असं म्हणणं आहे की I wish मी तुमचे कोर्सेस करू शकेन आणि मला खूप फायदा होईल. तर खरंच तुम्ही हा कोर्स करून बघा, कारण की याच्या माध्यमातून जेवढं मी केलेलं आहे, जेवढ्या लोकांना मी शिकवलेलं आहे देवाच्या आशीर्वादाने, तर त्यांना प्रत्येकाला खूप जास्त फायदा, लाभ झालेला आहे. कारण की आपल्या शरीरामध्ये काय आहे याचं आपल्याला ज्ञान नसतं, पण असे जेव्हा कोर्सेस आपण करतो किंवा असं काहीतरी ज्ञान आपण मिळवतो तेव्हा आपल्याला समजतं की आपल्या शरीरामध्ये भरपूर काही गोष्टी आहेत आणि आपल्याला त्याचं ज्ञान झालं तर एक आनंद आपल्या मनामध्ये निर्माण होत असतो आणि आपण जे काही बरेचसे आजार आहेत ते आजार देखील आपण बरे करू शकत असतो. त्यामुळे तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. असा एक कमेंट आली आहे की धन्यवाद, खूप साध्या सरळ भाषेत तुम्ही माहिती देत आहात. अपूर्ण माहितीपोटी मी सप्तचक्र मेडिटेशन करत नव्हते, आता निश्चितच करू शकेल. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद तुम्ही तुमच्या कुलदेवीला द्या, तुमच्या देवाला द्या, तुमच्या गुरुला द्या, कारण की या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचणं ही गुरुची, देवाची एक शक्ती असते किंवा त्यांच्या आदेशाशिवाय या गोष्टी होत नसतात. आम्ही तर फक्त निमित्त मात्र आहोत, पण याचं तुम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये जर प्रॅक्टिस केली तर त्याच्या माध्यमातून आपण अनेक समस्यांवर मात करू शकू आणि त्याचबरोबर आपल्याला खूप काही गोष्टी साध्य करता येत असतात. त्यामुळे तुम्ही नक्की या गोष्टी शिका. आणि साध्या पद्धतीने समजून सांगण्यामागचा हेतू हाच आहे की आम्ही जे शिकलो ते खूप अवघड पद्धतीने शिकलेलो होतो. खूप आम्हाला जे शिकवणारे जे होते ते देखील खूप त्यांची भाषा जी होती ती थोडी अवघड असायची, पण हे सर्वसामान्य सर्वांसाठी कशा प्रकारे सोपं करता येईल याचा विचार आम्ही अनेक वर्ष करत होतो आणि मग त्या माध्यमातून जाणवायला लागले की आपण सोप्या भाषेमध्ये समजून सांगूया. कारण की होतं असं की मेडिटेशन किंवा सप्तचक्र साधना, हिलिंग, योग साधना असं वाटतं की एक विशिष्ट संप्रदाय आहे, विशिष्ट गुरु असावा लागतो त्याला आणि त्या गुरुचं आपण आज्ञा घ्यावी लागते किंवा त्या गुरुला आपण शरण जावं लागतं, असं काही नाही आहे. तर एखाद्या थेरपीप्रमाणे, जसं ॲलोपॅथीची थेरपी आहे त्याप्रमाणे ही एक साधना आहे आणि तितकीच प्रभावी साधना आहे. त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे ह्या सगळ्या साधना करू शकता. पुढची कमेंट अशी आहे की तुमच्यामुळे मेडिटेशन करण्याची प्रेरणा मिळाली, तुमची सांगण्याची पद्धत छान आहे. तर तुम्ही मेडिटेशन नक्की करा आणि अजून आपण ही तर खूप सुरुवात आहे, जर असाच आपल्याला छान छान रिस्पॉन्स मिळत राहिला आणि तुम्ही जर करत राहिलात तर देवाच्या आशीर्वादाने आपण अजून अजून पुढे प्रगती करू शकू. कारण की देवानी, आईवडिलांनी जी काही प्रेरणा दिली मला त्याच्या माध्यमातून अनेक विषय शिकता आले, अनेक मेडिटेशन शिकता आले, अनेक संप्रदायांबरोबर, अनेक पंथांबरोबर. त्यामुळे अनेक ठिकाणचे जे काही ज्ञान आहे ते ज्ञान आपण देण्याचा प्रयत्न या सगळ्या माध्यमातून करणार आहोत. जसं कालचा जो व्हिडिओ म्हणजे आधीचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण कशा प्रकारे 10 मिनिटांमध्ये आपल्याला फ्रेश वाटेल आणि तो जो मंत्र सांगितलेला होता त्या मंत्राचं जे मला ज्ञान मिळालं ते मला ऋषिकेशला मिळालं होतं आणि ते देखील आपण शेअर केलं. तर अशा अनेक गोष्टी आहेत.
तर तुम्ही नक्की या गोष्टी करा आणि याचा फरक जो आहे स्वतःमधला हा नक्की तुम्ही पाहू शकता. एक प्रश्न आहे की सर व्हॉट्सॲप ग्रुपवर सुरू करा प्लीज. तर मी व्हॉट्सॲप ग्रुप नाही सुरू करू शकत, कारण की होतं असं की व्हॉट्सॲप ग्रुपमुळे नंतर मग खूप गोंधळ होतो, अजून माझ्या डोक्यात काही नाही आहे. पण एक आनंदाची बातमी आहे की याच व्हिडिओमध्ये मी फक्त व्हॉट्सॲप नंबर तुम्हाला शेअर करणार आहे. तर हा व्हॉट्सॲप नंबर आहे आणि हा व्हॉट्सॲप नंबर जो आहे हा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण मी ठेवणार आहे. तर फक्त व्हॉट्सॲप करा, कॉल करू नका, कारण की कॉल लागणार नाही त्याच्यावरती. तुमचे जे काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल तर त्याच्यावर तुम्ही विचारू शकता. तुम्हाला काही तासामध्येच त्याचं उत्तर नक्की मिळेल. विचारला विचार नाही मिळणार, कारण की खूप काही कामं असतात आणि बाकीची मंडळी देखील तेवढी व्यस्त असतात. त्यामुळे नक्की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. तुम्हाला काय हवं असेल किंवा काही माहिती हवी असेल ते नक्की तुम्हाला त्या माध्यमातून मिळू शकेल. तर आज मी व्हॉट्सॲप नंबर जो आहे तो शेअर करतो आहे. एक प्रश्न विचारलेला आहे की सर मला हा कोर्स करायचा आहे, प्लीज हेल्प मी. तर तुम्हाला हा कोर्स जो करायचा आहे तो सगळा कोर्स आपण जितका शक्य आहे शिकवणं तो आपण ह्या यूट्यूब चॅनेलवरतीच आपण अपलोड करतो आहोत आणि ह्या सगळे व्हिडिओ तुम्ही पाहून तुम्हाला हा कोर्सबद्दलची पूर्ण माहिती मिळणार आहे आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही हा कोर्स पूर्ण करू शकणार आहात. पण याच्या पुढचा जो कोर्स आहे त्याला रेकी आणि हिलिंग म्हणतो आपण. तर रेकीचा कोर्स आम्ही रेकॉर्डेड कोर्स आहे तो देखील आपण प्रोव्हाइड करतो. जर तुम्हाला पुढे जाऊन रेकी शिकायची असेल, हिलिंग शिकायची असेल किंवा अशी एखादी साधना शिकायची असेल, क्रियायोगासारखी साधना शिकायची असेल, श्रीविद्येसारखी साधना शिकायची असेल तर तुम्हाला सप्तचक्र मेडिटेशन हे गरजेचं आहे, कारण की तो पाया आहे आणि महत्त्वाचा एक भाग आहे त्यासाठी. तर या माध्यमातून तुम्हाला कोर्स पूर्ण करता येणार आहे, शिकता येणार आहे. आणि एवढंच नाही तर तुम्ही या माध्यमातूनच तुमच्या काही अडचणी असतील, म्हणजे कोर्स संबंधित काही विचारायचं असेल तुम्ही विचारू शकता, त्या प्रत्येकाचं उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा कोर्स जो आहे तो इथे शिकायला मिळेल. पण याचा ॲडव्हान्स कोर्स जो आहे त्याला रेकी आणि हिलिंगचा म्हणतात, जो शिकवू शकत नाही यूट्यूबवरती, कारण त्याच्यामधली जी काही सिक्रेसी आहे ती जपावी लागते, त्याचं पावित्र्य जपावं लागतं खूप जास्त, त्यामुळे तो शिकवू शकत नाही. पण तोही कोर्स आज अवेलेबल आहे आपल्याकडे, तर तो नंतरचा भाग आहे, तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर. पण तुम्हाला सप्तचक्राचा कोर्स याच्या माध्यमातूनच शिकता येणार आहे. ही कमेंट देखील आली आहे, धन्यवाद डॉक्टर, तुम्ही साध्या सरळ भाषेत तुम्ही माहिती देत आहात. अपूर्ण माहितीपोटी मी सप्तचक्र मेडिटेशन करत नव्हते, आता निश्चितच करू शकेल. खूप धन्यवाद. तुम्हाला देखील धन्यवाद का तुम्ही हे सगळे व्हिडिओ पाहत आहात आणि तुम्हाला काहीतरी करायची इच्छा निर्माण झाली मनामध्ये आणि तुम्ही करत आहात तर नक्की करा. आणि अजून सोप्या भाषेमध्ये परिपूर्ण किंवा जेवढं मला माहीत असणारं जे ज्ञान आहे ते देण्याचा प्रयत्न या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. मला PCODमुळे टेन्शन येते की मी लग्नानंतर म्हणजे आई होऊ शकते का? खूप सेन्सिटिव्ह प्रश्न आहे हा. तर अजून एक याच्या संदर्भातलाच प्रश्न विचारला होता की स्वाधिष्ठान चक्राचं मेडिटेशन केल्यानंतर हा त्रास कमी होईल का? तर PCODचा त्रास जो आहे हा आज सरासरी जर पाहायला गेलं महिलांच्या बाबतीमध्ये तर 10पैकी 5 ते 6 महिलांना, मुलींना विशेष करून हा त्रास आहे. तर स्वाधिष्ठान चक्राचं मेडिटेशन केल्यानंतर आपला हा त्रास जो आहे हा त्रास 100% कमी होऊ शकतो. फक्त मेडिटेशन करताना तुम्ही पूर्ण तयारीने करा, पूर्ण मानसिक तयारीने करा आणि मनामध्ये एक श्रद्धा ठेवा, एक विश्वास ठेवा की होय माझा त्रास कमी होणार आहे. कारण की हे शास्त्र जे आहे ते तुम्ही आम्ही निर्माण केलेलं नाही आहे, हे जे जाणकार आहेत आपले ऋषीमुनी, आपले पूर्वज, त्यांनी हे निर्माण केलं आहे. त्यांनी हजारो एक्सपेरिमेंट केले आहे आणि त्याच्या माध्यमातूनच हा कोर्स जो आहे किंवा हे ज्ञान जे आहे आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर त्यासाठी तुम्हाला स्वाधिष्ठान चक्राच्या माध्यमातून PCODचा त्रास जो आहे तो कमी होईल आणि तुम्ही व्यवस्थित आई देखील बनू शकाल अशी आपण देवाला प्रार्थना करूया. पण तुम्ही हा कोर्स नक्की करा. त्यानंतर एक सुनीता जोशी यांनी सांगितलेलं आहे की नचिकेत खूप म्हणजे खूपच छान माहिती सांगितली आहे, मी पण आता करते, त्यामुळे दिवस अगदी प्रसन्न जातो. कसं होतं की ह्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांची नावं नाही येत, काही लोकांच्या फक्त ईमेल ID येतात किंवा शॉर्ट फॉर्म येत असतात. पण असे काही ओळखीचे किंवा असे काही रेग्युलर आपले व्ह्युअर्स आहेत की ज्यांचं नाव ते सांगतात किंवा ते नेहमी प्रोत्साहित करतात, त्यापैकी काहींची नावं मी ह्या ठिकाणी घेणार आहे. बाकीच्यांनी <laughs> मी त्यांची नावं घेत नाही याचा अर्थ असा नाही आहे की मी त्यांची नावं यामध्ये येत नाही म्हणून, आणि पण ज्यांनी मला पहिल्या व्हिडिओपासून प्रोत्साहित केलं त्यांच्याबद्दल मला सांगणं फार गरजेचं आहे. आणि ते म्हणजे पहिलं नाव आहे अंजली गुप्ते मॅडम, दुसरं नाव आहे अनिल सावंत म्हणून आहेत, त्यानंतर आत्ता जे नाव इथं सुनीता जोशी म्हणून आहे, त्यानंतर एक अंकुश वानखेडे म्हणून एक व्ह्युअर आहे, सबस्क्रायबर आहे आपला, जास्त वय नाही, तरुणच आहे, तर तो देखील आपले हे व्हिडिओ जे आहे ते नेहमी पाहतो. त्यानंतर एक सायली नलावडे म्हणून आहे, त्या देखील आपले व्हिडिओ जे ते पाहत असतात नेहमी आणि ते देखील प्रश्न विचारतात आणि कमेंट जे आहेत त्या वेळच्या वेळी करत असतात. त्यानंतर एक गीता कदम म्हणून आहेत, त्या देखील आपल्याला कमेंट करत असतात. त्यानंतर एक विनायक मोकल म्हणून एक आहेत, ते देखील आपल्याला कमेंट करत असतात, नेहमी आपल्याला ते शुभेच्छा देत असतात. तुमच्या सर्वांना आणि सर्वांनाच ज्यांची नावं आत्ता घेतली नाही त्या सर्वांनाच खरंच धन्यवाद आहे का तुम्ही प्रोत्साहन देता आहात. त्या प्रोत्साहनामुळे आम्हाला देखील थोडं बळ मिळतं आहे आणि नवीन व्हिडिओ करण्याची एक उमेद मिळते आहे. जे समर्थ रामदास स्वामींनी सांगितलं, की जे जे आपणास ठावे ते इतरांशी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. शहाणे करण्याएवढं आपण काही मोठे नाही होत, पण आपल्याकडे जे ज्ञान आहे ते सांगण्यासाठी आपण हा सगळा आपला प्रयत्न आहे. तर सगळ्या सबस्क्रायबरचे, सगळ्या व्ह्युअर्सचे धन्यवाद माझ्याकडून, माझ्या टीमकडून, का तुम्ही इतकं प्रोत्साहन देत आहात. त्याच्यामुळे आम्हाला हे व्हिडिओ करण्याची अजून एक उमेद मिळते आहे आणि एक जिद्द मिळते आणि त्याच उत्साहाने आम्ही प्रत्येक व्हिडिओ बनवत आहोत. म्हणून पहिला लाईक आणि कमेंट माझी आहे सर, खूप छान व्हिडिओ. असे खूप लोक लिहितात की मी पहिला लाईक केला किंवा पहिले कमेंट केली, तर तुमचं देखील धन्यवाद, कारण की नोटिफिकेशन आल्याबरोबर तुम्ही ते व्हिडिओ पाहत असतात. त्यामुळे डॉक्टर आपण खूप छान प्रकारे ध्यानधारणा विषयावरती मार्गदर्शन करत आहात. वर्षा शेलार यांनी ही कमेंट केलेली आहे. कॉम्पिटिटिव्ह जगात अशा मेडिटेशनची खूप गरज आहे सर. प्रियांका म्हणून आहेत, त्यांनीही कमेंट केलेली आहे. आणि खरंच मी सांगतो की कॉम्पिटिटिव्ह जगामध्ये आत्ता अशा प्रकारचं मेडिटेशन आपण केलं, अशा प्रकार ध्यान आपण केलं तर आपण कोण आहोत आणि आपण आपल्याला नक्की ओळखू शकतो. त्यामुळे आपला जो काही आत्ताचा जे काही एकंदरीत सगळं शेड्यूल आहे आत्ताचं, ते इतकं व्यस्त असतं, इतके आपण सगळे बुडून गेलोत कामामध्ये, तर थोडासा वेळ आपण आपल्यासाठी काढला ह्या मेडिटेशनच्या माध्यमातून तर हे कॉम्पिटेटिव्ह जे जग आहे याच्यामध्ये आपल्याला खूप जास्त हेल्प होणार आहे आणि खूप जास्त आनंद देखील आपल्याला होणार आहे. संदीप कदम यांनी असं म्हणतात की you are a honest person, very valuable and useful knowledge for every person. Thank you doctor Nachiket. तुम्हाला देखील धन्यवाद संदीप कदम साहेब की तुम्ही नेहमी हे व्हिडिओ पाहता आणि कमेंट देखील करत असतात त्याबद्दल. 7 चक्राचं एकत्र मेडिटेशन अपलोड करा, मी लवकरच करणार आहे, कारण की यानंतरचा काही व्हिडिओ असणार आहे. ते व्हिडिओ आपल्या शरीरामध्ये जे सप्तचक्र आहे त्या सप्तचक्रामध्ये जर ब्लॉकेजेस असतील तर त्याची चक्रशुद्धी कशी करायची, खूप इंटरेस्टिंग विषय आहे. सप्तचक्रांची शुद्धी कशी करायची याविषयी व्हिडिओ असणार आहे आणि त्याच्यामध्ये एक व्हिडिओ असणार आहे की सप्तचक्रांचं मेडिटेशन एका वेळेला कसं करता येईल. लवकरच व्हिडिओ येईल. ओंकार करताना श्वास नाकावाटे का तोंडावाटे घ्यायचा, कृपया मार्गदर्शन करा. आपण जेव्हा ओंकार करतो त्यावेळेला तुम्ही नाकावाटे श्वास घ्यायचा असतो आणि सोडताना मात्र तुम्ही नाकावाटे आणि तोंडावाटे देखील सोडू शकता. पण बऱ्याच वेळा सुरुवातीला असं होतं की आपण नाकावाटे किंवा तोंडावाटे एकत्रितपणे श्वास घेतो, तर तेही काही गैर नाही आहे, पण शक्यतो श्वास जो आहे हा आपल्याला नाकावाटेच घ्यायचा आहे. शिवस्वरोदय शास्त्र नावाचं एक शास्त्र असतं, त्याला स्वरविज्ञान असं देखील म्हटलं जातं.
याविषयी माहिती देणारे व्हिडिओ या सिरीजनंतर करावेत असं आमच्या मनामध्ये आहे. तर शिवस्वरोदय शास्त्राबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही शिकायला उत्सुक आहात का हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला माहिती काय आहे का नक्की कमेंट करून सांगा, कारण की ईश्वराच्या आशीर्वादाने शिवस्वरोदय शास्त्राचा देखील अभ्यास काही प्रमाणात झालेला आहे. तर ते देखील व्हिडिओ अपलोड करण्याची किंवा व्हिडिओ बनवण्याची इच्छा आहे तर तुम्ही नक्की याविषयी आम्हाला सांगू शकता. त्यानंतर एक प्रश्न विचारला होता की ध्यान का करायचं, मेडिटेशन का करायचं, त्याचं देखील खूप छान उत्तरं आलेली आहेत. गुरुकृपा मिळावी म्हणून ध्यान करावे हा एक प्रश्न, त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. खूप छान आहे की खरंच गुरुकृपा जर आपल्याला झाली तर आपल्या जीवनामध्ये खरंच समस्या उरत नाहीत किंवा समस्यांची तीव्रता कमी होत असते. त्यामुळे मेडिटेशनच्या माध्यमातून, ध्यानाच्या माध्यमातून आपल्याला गुरुकृपा देखील होऊ शकते. एक व्हिडिओ बनवला होता आपण की इन्कमवरती, त्याबद्दल एक प्रश्न विचारला आहे की व्हिडिओ खूप छान झाला आहे, पण ज्या स्त्रिया काहीच कमवत नाही म्हणजे मुलाच्या व नवऱ्याच्या पैशावर अवलंबून असतात त्यांनी मेडिटेशन कसं करावं? बघा की आपण कमवत जरी नसलो तरी आपल्याकडे येणारा पैसा जो आहे तो स्थिर राहणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तो पैसा जो आहे, ती लक्ष्मी जी आहे ती चांगल्या मार्गाने खर्च व्हावी किंवा अतिरिक्त खर्च होऊ नये हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी तुम्ही हेच मेडिटेशन करू शकता, पण देवाला प्रार्थना करू शकता की माझ्याकडे माझ्या मुलाच्या माध्यमातून, पतीच्या माध्यमातून किंवा सुनेच्या माध्यमातून, कोणाच्याही माध्यमातून जो पैसा येतोय माझ्याकडे आमच्या घरामध्ये, तर ती लक्ष्मी स्थिर राहावी, ती अधिकाधिक यावी आणि त्याच्या माध्यमातून आम्हाला सगळी सुखं प्राप्त व्हावी आणि सेव्हिंग देखील चांगलं व्हावं, अशी तुम्ही प्रार्थना करू शकता. बघा की घरामध्ये एक व्यक्ती कमवणारा असतो आणि बाकी सगळ्या व्यक्ती ज्या त्या जवळपास डिपेंड असतात. म्हणजे अशाच पद्धतीने आपण विचार करून जर एका व्यक्तीने जरी घरातील मेडिटेशन केलं तरी त्याचा इम्पॅक्ट हा घरातल्या सगळ्या लोकांवरती होत असतो. त्यामुळे हा जो मेडिटेशनचा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि जरी कमवत नसाल तरी देखील लक्ष्मीची गरज प्रत्येकाला आहे. आणि लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नव्हे, तर लक्ष्मी म्हणजे आपलं चांगलं आरोग्य, आपलं व्यक्तिमत्व हे देखील लक्ष्मीच आहे आणि आपल्याकडे येणारा पैसा जो आहे तो स्थिर राहायला पाहिजे. यासाठी तुम्ही देखील हे ध्यान नक्की करू शकता. आपण 4 दिवे लावावेत या संबंधितला व्हिडिओ बनवलेला होता, त्याचा एक प्रश्न आलेला आहे की पण त्या दिव्यामध्ये कोणते तेल वापरायचे आहे? कोणतेही वापरा, तिळाचा वापरा, तुम्ही शेंगदाण्याचा वापरा, तुम्ही सरसोचा वापरा, कोणतंही तुम्ही जे तेल दररोज आत्तापर्यंत आपल्या देवासमोर दिवा लावत आलेला आहात तेच तेल तुम्हाला वापरायचं आहे. डोळ्याचं आरोग्य कोणत्या चक्रावर अवलंबून आहे? तर डोळ्याचं आरोग्य जे आहे ते आपल्या आज्ञा चक्रावरती अवलंबून आहे आणि त्याचबरोबर आपल्या सहस्त्रार चक्रावरती अवलंबून आहे. डोळ्याच्या समस्या असतील तर त्यासाठी आज्ञाचक्र जे आहे याच्यावर आपल्याला ध्यान केंद्रित करायचं आहे, त्याचं मेडिटेशन आपल्याला करायचं आहे आणि त्याचबरोबर सहस्त्रार चक्राचं आपल्याला मेडिटेशन करायचं आहे. त्याचबरोबर डोळ्याच्या समस्या जर असतील तर आपल्या वेदांमध्ये चक्षु उपनिषद एक स्तोत्र आलेले आहे. आपल्या उपनिषदांमध्ये वेदांमधूनच ते मुख्यतः आलेलं आहे. तर चक्षु उपनिषद जर मला कुठे अवेलेबल झालं लवकर तर त्याचा विषय एक व्हिडिओ मी बनवेल. तर तो जो मंत्र आहे तो वाचल्यानंतर किंवा मोठ्याने बोलल्यानंतर देखील आपल्या डोळ्यांच्या बऱ्याचशा समस्या कमी होतात आणि जे चष्मा लागला चष्म्याचा नंबर देखील कमी होतो. त्याचबरोबर आपण आपल्या दुसऱ्या चॅनलवरती डोळ्यांच्या संबंधीमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक जी आहे ती तुम्हाला मी देईल, त्या चॅनलची लिंक देईल, तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा आणि तो व्हिडिओ देखील तितकाच महत्त्वाचा आहे आणि खूप छान झालेला आहे. अजून एक प्रश्न आहे की आपला उद्देश खूप छान आहे, धन्यवाद सर. आपण क्लॉकवाईज बोट फिरवायचे असे सांगितले, म्हणजे स्वतःच्या शरीराच्या डावीकडून उजवीकडे असेच आहे ना? तर असंच आहे. क्लॉकवाईज म्हणजे आपल्या शरीराच्या, म्हणजे समजा इथे घड्याळ लावलेलं आहे, घड्याळ तुम्हाला दिसतं आहे, तर इथे 12 वाजले, इथे 1 वाजला, इथे 2 वाजला, अशा पद्धतीने क्लॉकवाईज, शरीराच्या क्लॉकवाईज म्हणजे डावीकडून उजवीकडे अशा प्रकारेच ध्यान करायचं आहे चक्रावरती. एक <laughs> छान कमेंट आली आहे, सर धन्यवाद, कितीही वेळा धन्यवाद दिले तरी कमीच आहे, किती छान समजावून सांगता, तेही कसलीही अपेक्षा न करता तुम्ही यूट्यूबवर इतिहास रचाल. <laughs> मी हे जर शिकवतो ना तर याच्या मागे एक महत्त्वाची भूमिका असते, ती म्हणजे स्वांत सुखाय. मला खूप छान वाटतं की यूट्यूबवर तर खूप मोठी मोठी लोकं आहेत ज्यांचे मिलियन्समध्ये सबस्क्रायबर आहेत आणि आपण एवढीशी एक होडी घेऊन ह्या अथांग समुद्रामध्ये आपण उतरलेलो आहोत. माहिती नाही समुद्राचा प्रवास आपल्याला कितपत करता येईल म्हणून, कितपत इतिहास रचता येईल म्हणून, पण नक्की सांगतो की तुमच्या सर्वांची साथ असेल तर नक्की आपण ह्या गोष्टी देखील होऊ शकतात, तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. तर अशीच साथ तुम्ही असू द्या. आणि खूप प्रश्न आहेत, खूप कमेंट्स आहेत आणि सगळ्या कमेंट्स वाचताना कधी कधी मन खूप भरून येतं. खूप छान वाटतं या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून, कारण की आम्ही बरेच वर्ष झाले यूट्यूबच्या माध्यमातून हे नॉलेज देण्याचा प्रयत्न करतो आहे. पण आत्ता जो काय तुमच्या सर्वांचा रिस्पॉन्स मिळतो तेव्हाही खूप छान रिस्पॉन्स होता, आत्ता देखील खूप छान रिस्पॉन्स आहे. यातून एक जाणवतं की आपण राईट ट्रॅकवर आहोत आणि आपण चांगलं काम करतोय आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आपण स्वांत सुखाय आपल्यासाठी काम करतोय, याचा आनंद मनामध्ये खूप जास्त आहे.
तर भरपूर प्रश्न आहेत, भरपूर comments आहेत, सगळं घेणं तर शक्य होणार नाही आहे, पण अजून कुठल्या तरी व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करूया. पुढच्या व्हिडिओपासून सप्तचक्र शुद्धिक्रिया सुरू होणार आहे. थोडा इंटरेस्टिंग विषय आहे आणि खूप छान विषय आहे, त्याचाही तुम्ही लाभ नक्की घ्या, त्याचा फायदा नक्की करून घ्या तुम्ही, कारण की अजून डीप नॉलेज आपल्याला शिकायला मिळणार आहे आणि काही क्रिया असणार आहेत पुढच्या येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये मेडिटेशनच्या, की त्याच्या माध्यमातून आपल्याला स्वतःला डेव्हलप होण्यासाठी खूप जास्त चान्स मिळणार आहे. तर असंच प्रत्येक व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओवर तुम्ही जे काही इतकं भरभरून प्रेम करता आहात त्याबद्दल सर्वांचे आभार. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि हा महत्त्वाची गोष्ट की शिवस्वरोदय शास्त्र ह्या विषयावरती माझा जो विचार चाललेला आहे त्याची सिरीज बनवायचा, तर तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्की तुम्ही सांगा. तो देखील कोर्सच असणार आहे या सगळ्याप्रमाणे. काही महिन्यांमध्ये हा कोर्स जसा पूर्ण होईल तसा तो देखील सुरू करण्याचा विचार माझा आहे, तर तुम्ही नक्की सांगा. त्याचबरोबर आज व्हॉट्सॲप क्रमांक दिलेला आहे, फक्त व्हॉट्सॲप करा, काही तुम्हाला माहिती हवी असेल तर तुमच्या जे काही व्हॉट्सॲप असणार आहे, तुमचे प्रश्न असणार आहे, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत. परत एकदा सर्वांना धन्यवाद, सर्वांचे आभार का तुम्ही इतकं भरभरून प्रेम ह्या सगळ्या व्हिडिओवरती, या सगळ्या आपल्या चॅनलवरती करता आहात आणि याची गरज प्रत्येकाला आहे हे तुम्हाला वाटतं आहे. तर हा व्हिडिओ अधिकाधिक तुम्ही शेअर करा, म्हणजे सर्वांना याचं ज्ञान होईल आणि सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद होईल. आपल्या वेदांमध्ये सांगितलेलं आहे की सर्वेपि सुखेन संतु सर्वे संतु निरामया सर्व भद्राणि पश्यंतु मा कश्चित दुःख मापनुयात, की कोणालाही दुःख असू नको देऊ, सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळू दे हीच प्रार्थना करतो आणि आज थांबतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिंदास राहा, आनंदी राहा, मेडिटेशन करत राहा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील आणि कमेंट नक्की तुम्ही आम्हाला करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.